नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका डेली ब्लॉगमध्ये. तर ही माझी र रेग्युलरची सकाळची सवय आहे की अंघोळ पाणी झाल्यानंतर घरामध्ये धूप आरती लावायची. इकडे बघा मशीन चालू आहे कपड्यांची, झाडलोट झालेली आहे, फरशी पुसून झालेली आहे, थोडीशी भांडी होती ती नंतर घासेन म्हटलं. ओटा क्लीन झालेला आहे. त्यानंतर इकडे ओट्यावरती भाजीसुद्धा माझी झालेली आहे आणि ही काही थोड्या दिवसाची साई ठेवली होती मी साठवून फ्रीजमध्ये, आठ एक दिवसाची साई आहे ती बाहेर काढून ठेवते, म्हणजे याला फेटली मिक्सरमध्ये घालून की छान याचं लोणी निघतं. आणि त्यानंतर आपल्या गार्डनची ताजी ताजी पानं आहेत ती मी सकाळी काढून ठेवली होती, स्वच्छ धुवून पाण्याने नितळायला, छान नितळलेले आहे. त्याने आज बेत आहे अळूवडीचा. मी अळूवडी कशी करते, झटपट पानं कशी लावते, खूप फ्रेश आणि हिरवीगार अशी आपल्या अळूवडीची पानं आपल्याला मिळालेली आहेत आपल्या गार्डनमधली. चला तर मग आता पुढच्या कामांना सुरुवात करूया.
आता बाकीची बारीक सारीक कामं झाल्यानंतर अळूवडीची तयारी करत आहे. इथे मी कुकरला भाजी घातली होती, ती भाजी शिजलेली आहे. आज मस्त डाळ बटाटा सुका केला होता आणि झणझणीत अशी ही तिखट तिखट भाजी झालेली आहे आमच्या कोल्हापुरी मसाल्यातली. आज गरमागरम भाकरीसोबत डाळ बटाटा खायची फार इच्छा होती. सकाळी लवकर उठून दोन टिफिन केले होते. टिफिनला भाजी चपाती केली होती आणि सातला मी योगाला गेली होती. साडेसहाला माझे टिफिन भरून झाले होते. दोघेही घरातून दोन मेंबर जे गेले बाहेर, त्यांच्यासाठी टिफिन भरून सगळं उरकून गेली होती. आल्यानंतर योगावरून एक ते सव्वा तास आमचा योगाला जातो. जाण्या येण्यामध्ये एक दहा पंधरा मिनटं एक तास योग होतो. त्यानंतर बाकीची सगळी कामं उरकल्यानंतर आता अळूवडीची पानं धुवून ठेवली होती, नितळली होती, छान सुकली होती. त्याचे देठ वगैरे त्याच्या शिरा काढून ठेवल्या होत्या. गॅसवरती टोप ठेवून मोठा त्याच्यामध्ये एक दीड तांब्या पाणी म्हणजे तीन ते साडेतीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे, म्हणजेच मोदक पात्र म्हणू शकता. पाणी गरम होते स्लो गॅसवरती, तोपर्यंत आपण इकडे अळूवडीसाठी लागणारं पीठ आहे ते तयार करून घेऊया. हे बेसन मी घरीच दळलं होतं, म्हणजे डाळ आणून ती व्यवस्थित भाजली होती आणि कडक करून गिरणीमध्ये दळायला दिली होती. गिरणीत दळायला देताना ह्याच्यामध्ये थोडासा ओवा, थोडेसे जिरे आणि मूठभर तांदूळ टाकून ही द डाळ दळली होती. तरीसुद्धा अळूवडीला अजून क्रंचीनेस यावा त्यासाठी बघा मी अडीच ते पावणे तीन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ चाळून घेतली होती मी, ठेवतानाच बरणीमध्ये चाळून ठेवले होते. त्यानंतर आमचा हा कोल्हापुरी साठवणीचा मसाला आहे, अगदी वर्षभर साठवला जातो. भाज्यांना अशी भन्नाट चव येते ना, झणझणीत कोल्हापुरी. आणि ते आता मी मसाले याच्यामध्ये मिक्स करते. ह्या म मिठाच्या बरणीमध्ये लवंग ठेवलेले आहेत, कारण पावसाळ्यामध्ये मिठाला पाणी सुटू नये त्यासाठी लवंग आहे. ती तुम्ही मिठाच्या बरणीमध्ये नक्कीच ठेवून बघा, त्याचा तुम्हाला रिझल्ट नक्कीच येणार आहे. सो खूप वर्षापासून मी ट्रिक वापरते आहे. आता या बेसन पिठामध्ये लाल तिखट टाकलं, जिरा टाकला थोडासा, थोडेसे तीळ टाकले, मीठ टाकलं. आता हा थोडासा ओवा टाकत आहे आणि ओवा थोडासा टाकताना हातावरती चुरून टाकायचा आहे, म्हणजे याला छान याचा आरोमा येतो किंवा ह्याचा स्वाद आहे तो याच्यामध्ये पसरतो. आता ही रेडीमेड आलं लसणाची पेस्ट आहे, ही घरी बनवलेली नव्हती किंवा तितका वेळ नव्हता, त्यासाठी अशी इन्स्टंट पेस्ट आहे ती मी आणून ठेवते फ्रीजमध्ये, पटकन वापरायला बरी पडते. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि त्यानंतर बाकीचे मसाले मिक्स करून झालेले आहेत बऱ्यापैकी आपले. मसाल्याच्या डब्यामध्ये जिरे संपले होते तर लागलेच ते काढून घेतले. चिमूटभर अगदी हिंग टाकलेला आहे, कारण बेसन आहे ते लागू नये पोटाला म्हणून आपल्याला हे थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आता ही चिंच आणि गूळ ह्या बाउलमध्ये मी गरम पाण्यामध्ये भिजायला घातलं होतं सकाळ सकाळी उठल्यानंतर. तर एक दोन चमचे चिंच होती, गावाकडून आणलेली आहे, बरेच दिवस जाते मला ते. आमच्या गावी माझ्या माहेरच्या शेजारी एक गाव आहे, त्याच्यामध्ये पूर्ण चिंचेचा बिझनेस होतो. अख्ख्या गावामध्ये चिंचेची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील, इतकं चिंच तिथे होते आणि मोठमोठे व्यापारीसुद्धा तिथे चिंचेचा व्यापार करतात. तिथून मी एकदम एक ते दोन किलो चिंच आणली की अगदी वर्ष दीड वर्ष जाते. व्यवस्थित सुकून मीठ लावून ठेवली की अजिबात खराब होत नाही. तर हे चिंच आणि थोडासा गुळाचा खडा ह्याच्यामध्ये मिक्स करून त्याचा कोळ मिक्स करून हाताने ते पाणी आहे ते चाळणीने किंवा आपल्या चहा गाळायच्या गाळणीने गाळून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी मिक्स करून असं घट्टसर आपण जे भज्याला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सरसरीत पीठ आपण वडीसाठी मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता चाळणीला थोडंसं तेल लावते. पाणीसुद्धा आपलं हलकंसं गरम झालेलं आहे आणि आता आपण अळूवड्या आहेत त्या बांधायला घेतलेल्या आहेत. या अळूवडीचे पानांचे देठ आहेत ते प्रॉपर आपल्याला काढायचे आहेत. जास्त घट्ट असेल तर ते तुम्हाला ट्रिक दाखवते. लाटणं घ्यायचं आहे आणि अळूवडीच्या बॅक साईडला ज्या शिरा असतात त्या इथे आपण अशा लाटण्यांनी थोड्याशा चेपून किंवा दाबून घेऊ शकतो. आता मी हे तुम्हाला फक्त ट्रिक दाखवलेले आहे. मी असं काही हे लाटण्याने वगैरे अळूवडीची पानं लाटत नाही किंवा त्या शिरा बारीक करत नाही. चाकूनी शिरा काढताना त्याचे देठ आहे ते क्लीन करताना त्या व्यवस्थित सेट होतात आणि त्या बरोबर निघतात. आता मी तुम्हाला अळूवडी लावायची कशी ती सुद्धा ट्रिक सांगते. आपण दरवेळेला सिंगल सिंगल अळूवडीची पानं ॲडजस्ट करतो, त्यात खूप वेळसुद्धा जातो. तर मी आता काय करते, गेले एक दीड दोन वर्षापासून मी अशा पद्धतीने अळूवडी लावते. मोठी मोठी पानं आहेत ती सगळ्यात अगोदर खाली लावायची आहेत आणि मी ओट्यावरती अळूवडी लावत आहे किंवा सेट करत आहे तर तो ओटा खूप वेळेला क्लीन करून घेतलेला आहे. आणि आत्तासुद्धा तुमच्यासमोर मी पीठ भिजवल्यानंतरसुद्धा हा ओटा क्लीन केला होता. सो कोणीतरी ताई कमेंट करायच्या अगोदरच मी हे क्लिअर करते की मी ओट्यावरती अळूवडी बांधते आहे. तो ओटा व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे आणि मग त्याच्यावरती मी आळूची पानं ठेवलेली आहेत.
तर बघा, सुरुवातीला मी तीन पानं ठेवली, त्यानंतर या बाजूने दोन पानं ठेवलेले आहेत. पुन्हा मी या पद्धतीची पानं सेट करत आहे आणि हाताच्या बोटांनी पानाला पीठ व्यवस्थित पसरून लावत आहे. अजिबात जाड पीठ लावायचं नाही किंवा घट्ट पीठ जास्त ठेवायचं नाही, कारण अळूवडी खाताना बेसन जास्त न लागता अळूवडींच्या पानांची त्याच्यामध्ये टेस्ट आली की अळूवडी खमंग आणि कुरकुरीत लागते, अगदी खुसखुशीत होते. जवळजवळ इथे आठ ते दहा पानं मी लावून घेतलेली आहेत. मोठी मोठी पानं असल्यामुळे पीठसुद्धा भरपूर इथे मी भिजवलं होतं, ते सुद्धा संपलेलं आहे. आता थोडंसं पीठ बाउलमध्ये ठेवलं होतं आणि ही पानं लावून झाल्यानंतर सगळ्या बाजूनी कडा त्याच्या पॅक करत सेट करत व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने लांबडी अळूवडी जी आहे ती इथे बांधून घ्यायची आहे. ही ट्रिक तुम्ही सुद्धा नवीन असेल तर एकदा वापरून पहा किंवा तुम्ही जर अशा पद्धतीने अळूवडी बांधत असाल तर मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. मला सुद्धा तुमचा अनुभव जाणून घ्यायला नक्कीच आवडतं. सो बघा, इथे आता व्यवस्थित सगळी अळूवडी झालेली आहे. पीठसुद्धा सगळं प्रॉपर संपलेलं आहे. बरोबर पिठाचा अंदाज झाला होता. या पद्धतीने काहीच वेळामध्ये आपली अगदी हातभर लांबडी अळूवडी बांधून तयार झालेली आहे आणि हा व्यवस्थित जो रोल आहे तो घट्टसर आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता एवढ्याशा चाळणीमध्ये इतका लांबडा रोल ठेवायचा कसा, तर त्याचीसुद्धा ट्रीट तुम्हाला सांगत आहे. तर चाकूने बघा मी पटकन याचे कट केलेले आहे तीन पीस आणि हे पीस जे आहेत ते मधले दोन पीस साईडला ठेवायचे आहेत आणि जो मोठा थोडासा पीस आहे तो चाळणीच्या सेंटरला ठेवायचा आहे. म्हणजे एखादा पीस तुमचा मोठा झाला असेल तर चाळणीच्या सेंटरला बरोबर तो बसतो. चाळण म्हणजेच मोदक पात्र, आमच्याकडे चाळण म्हणतात त्याला, मोदकाची चाळण किंवा मोदक पात्र म्हणतात. आता ह्याच्यामध्ये वड्या व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर त्याच्यावरती ताट आहे ते झाकलेलं आहे, म्हणजे ह्याच्यातून हवा अजिबात बाहेर येऊ नये त्यासाठी, आणि वरून थोडंसं ओझं दिलेलं आहे म्हणजे वजन ठेवलेलं आहे. आता गॅस मी ते मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटं आपल्याला ही वडी आहे ती उकडून घ्यायची आहे किंवा वाफवून घ्यायची आहे. वडी इकडे आपली वाफवते तोपर्यंत इकडे दोन भाकरी करून घेते. सगळ्यात अगोदर मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती, गॅस फुल ठेवलेला आहे, परात धुवून घेतलेली आहे. जरी आपण परात धुवून ठेवली असेल तरीसुद्धा भाकरी करायला घेताना परात नेहमी धुवून वापरत जा, कारण धूळ उडलेली असते, एखादं किडा वगैरे फिरलेला असतो, कधी कॉकरोच असतं छोटंसं ते सुद्धा फिरलेलं असतं. सो वापरताना गोष्टी वॉश करून वापरलेल्या कधीही चांगल्या. तवा गरम होतोय तोपर्यंत इकडे बाकीची तयारी करते. आता मी भाकरी ज्या बुट्टीमध्ये ठेवणार आहे त्या बुट्टीमध्ये तुम्ही म्हणाल ही पानं कसले ठेवलेत, कारण कॅशरोलमध्ये भाकरी किंवा चपाती मी न ठेवता अशा बुट्टीमध्ये ठेवते. ही बांबूची बुट्टी आहे हाताने तयार केलेली, तर त्याच्यामध्ये चपाती किंवा भाकरीला घाम फुटत नाही आणि ती मऊ होत नाही. मऊ म्हणजे घाम फुटल्यानंतर जी हलकीशी ओली राहते आणि त्याचा एक वेगळासा वास येतो तो न येता या हवेशीर बुट्टीमध्ये भाकरी चपाती अगदी मऊसूद आणि व्यवस्थित राहते, पाण्याने ओली होत नाही घाम फुटल्यामुळे किंवा त्याला पाणी सुटल्यामुळे. तर ही पळसाची पानं आहेत. जेव्हा पण मी कोल्हापूरला जाते तेव्हा आवर्जून ही पळसाची पानं घेऊन येते, कारण आमच्या गावी माहेरी किंवा सासरी ही पानं नेहमी अवेलेबल असतात जेव्हा तुम्ही जाल त्या सीझनमध्ये. तर मी एकदा गेले की एक वीस पंचवीस पानं घेऊन येते, भरपूर दिवस जातात, पुन्हा गावी जाईपर्यंत ते जातात. इकडे भाकरीचं पीठ मळलेलं आहे. आता मी भाकरी कशाची केलेली आहे ते सुद्धा सांगते. मी ते तीन किलो ज्वारी आणि दोन किलो तांदूळ किंवा साडेतीन किलो ज्वारी आणि दीड किलो तांदूळ असं प्रमाण घेत असते आणि ते गिरणीतून बारीक दळून आणत असते आणि त्याची भाकरी आहे. अजिबात गरम पाणी घ्यायला लागत नाही, व्यवस्थित पीठ ह्याचं मळून येतं आपल्याला, चिकट जेवढं ह हवं भाकरीला तेवढं, आणि भाकरी आपली व्यवस्थित होते, टम्म अशी फुगते. आणि ही ज्वारीची भाकरी खायला खूप छान लागते, चव सुंदर असते. लहानपणापासून शेतातली ज्वारी पिकत असल्यामुळे आम्हाला ज्वारीची भाकरी खायची सवय आहे आणि कोल्हापूरला ज्वारी, गहू आणि तांदूळ बऱ्याच प्रमाणात पिकतात, त्यामुळे तांदूळ आणि ज्वारी एकत्र दळून आई आणायची हे दळण दळून. मलासुद्धा लग्नानंतर ते पाहून तीच सवय लागलेली आहे की ज्वारीमध्ये तांदूळ घातल्यामुळे पिठाला चिकटपणा येतो, भाकरीचं पीठ मळताना व्यवस्थित ते मळणी होते पिठाची किंवा भाकरी फुटत नाही, अजिबात गरम पाण्याचा उसळ घ्यायला लागत नाही भाकरी बनवताना. तर आता एक भाकरी माझी इथे तयार झालेली आहे बनवून. आणि जी पळसाची पानं आहे त्याची तुम्हाला मी गंमत सांगते. गावी जेव्हा सार्वजनिक जेवण असतं, लग्न असो कोणताही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी पत्रावळी म्हणून ज्याचा यूज केला जातो किंवा पत्रावळीमध्ये जेवण वाढलं जातं, तीच पत्रावळी म्हणजे ह्या पळसाच्या पानांची तयार केलेली पत्रावळी असते. आता पत्रावळी म्हणजे जे ताट असतं पानांपासून तयार केलेलं ते आहे. इथे आपली एक भाकरी तयार झालेली आहे भाजून. तिला व्यवस्थित तव्यातून काढून गॅसवरती भाजते. अगदी दोन मिनिटांमध्ये भाकरी भाजून तयार होते. तोपर्यंत दुसरी भाकरी मोकळ्या तव्यामध्ये टाकली होती, ज्यामुळे तवा गरम असल्यामुळे ती भाकरीसुद्धा पचते आणि आपला गॅससुद्धा तितकाच वाचतो. पटकन त्याला पाणी लावलं की ती पलटी व्हायला किंवा पचायला मदत होते आणि तवासुद्धा तितका वेळ मोकळा राहत नाही. आता ही भाकरी पलटी करते, ती भाकरी भाजेपर्यंत तव्यामध्ये बाकीचं मी गॅस वगैरे यूज केलेला आहे तो लगेच क्लीन करून घेते. म्हणजे लागली हाती आपलीसुद्धा पटापट कामं होतात आणि छोट्या छोट्या गोष्टी हातासरशी केल्यानंतर तितका आपला वेळही वाचतो आणि कामं उरकायला मदतही होते. आता सगळ्यात अगोदर परात जी आहे ती मी धुवून पालथी घातलेली आहे, म्हणजे भाकरी भाजेपर्यंत किंवा इतर गोष्टी पाच मिनिट इकडं तिकडं काम होईपर्यंत माझी भा परातसुद्धा जे धुतलेली आहे ते नितळेल. आणि ती बाजूला ठेवल्यानंतर बेसिनमध्ये काही थोडीफार भांडी पडलेली आहेत. सकाळची भांडी तर मी घासून ती लावून मगच पुन्हा किचन ओट्यावरती काम करायला आले होते. आता जी भांडी पडलेली आहेत ती मी जेवल्यानंतर सगळी एकदम घासेन किंवा भाकरी भाजल्यानंतर जर वडीला थोडा वेळ असेल वाफवायला तर मी ती भांडीसुद्धा घासून घेईन आणि मग सगळं उरकल्यानंतर जेवेन. आता बघा, जसं मी म्हटलं तसं जे मला योग्य वाटतं तसं करता करता इकडे वडी आपली वाफवून झालेली आहे, त्याच्यावरचं ताट काढते आणि टोपावरून वडीची चाळण आहे किंवा मोदक पात्र आहे ते बाजूला काढून ठेवते. म्हणजे वडीला पाणी सुटणार नाही, त्याची वाफ निघून जाऊन ती थंड होईल आणि मी बाहेर शॉपवरती जाण्याच्या अगोदर वडी थंड झाली की ती मी फ्रीजमध्ये ठेवून द्यायला तर मोकळी होते. आता लागल्या हाती म्हटलं मशीन तिकडे लावली होती, जी कपड्यांची वॉशिंग मशीन तीसुद्धा झाली होती. कपडे सुकवायला जायच्या अगोदर म्हटलं भांडे आहेत ती क्लीन करून घेऊया, कारण माझ्याकडे कामासाठी मेड नाही ना फरशीसाठी ना भांड्यांसाठी ना कपड्यांसाठी. कपडे मी वॉशिंग मशीनला धुते, ऑफिसचे शर्ट असतात, कॉलेजचे शर्ट असतात किंवा कलरवाले जे कपडे आहेत ते मी हाताने धुते आणि ऑफिसचे शर्ट थोडेसे भिजायला घालून कॉलर वगैरे त्याचे क्लीन केले की रेग्युलर कपड्यांसोबत तुम्ही मशीनला ते लावू शकता. त्याच्यामुळे बघा रोज पाऊण तास माझी मशीन लागते आणि त्याच पाऊण तासामध्ये माझं इकडे किचनचं उरकणं होतं, स्वयंपाक होतो किंवा इतर क्लिनिंगची कामंसुद्धा होतात. म्हणजे तिकडे मशीन काम करते कपडे धुवायचं तोपर्यंत मी इकडे माझी कामं करू शकते. आणि फरशीसुद्धा मी एकदा पटकन झाडू मारून क्लिनिंग वगैरे करून घेतलं, फर्निचर वगैरे क्लीन करून घेतलं की लागलीच फरशी पुसून घेते. म्हणजे आपल्याला पटापट कामं झाली की एकमार्गी कामं झाली की आपल्यालासुद्धा पुढचं काम करायला, किंवा तुम्हाला तर माहीतच आहे माझं शॉप आहे. सो एकदा मी शॉपवरती गेली आणि शॉपवरून पुन्हा मी संध्याकाळी किंवा दुपारसाठी घरी आले तर अजिबात स्टॅमिना राहत नाही ही घरची शिल्लक राहिलेली कामं करण्याचा. तर त्यासाठी मी शक्य तितक्या वेळी आणि शक्य तितकी घरची कामं आहेत ती जाण्या अगोदरच उरकते, आटोपते आणि मग शॉपवरती जाते. आता पटापट भांडी घासून घेते. भांडी घासल्यानंतरसुद्धा हा जो सिंक आहे तो सुद्धा मला व्यवस्थित क्लीन करायचा आहे, कारण लागल्या हाती रोजच्या रोज तुम्ही जेवढं क्लिनिंग कराल तितकं तुमचं क्लिनिंग पटापट होत जातं आणि पूर्ण वेळ काढून तुम्हाला मग अगदी दिवस घालवून दमायला होत नाही तेवढं सगळं क्लिनिंग करण्यासाठी. दिवस जातोही तोही जातो आणि शेवटी आपल्यालासुद्धा दमायला होतं. सगळ्यात शेवटी कप आहे ते पालथे घातले होते. वडीचा जो टोप आहे तो थोडा थंड झाला होता, तो सुद्धा लागलाच इथे घासून टाकला. आणि आता लागलं सिंक वगैरे क्लीन करते लागल्या हाती हे सुद्धा काम होतं. रोजच्या रोज थोडं थोडंसं आपण जे वापरतो तेवढं थोडंसं साबणाचं पाणी वगैरे किंवा खरकाटं भाजीचं पाणी वगैरे उडलेलं असतं ते सुद्धा डाग पडू नये त्यासाठी रोजच्या रोज भांडी घासून झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ आपण जर असं बेसिन किंवा सिंक जो आहे तो क्लीन केला तर कुठेही डागडूग राहत नाहीत, पटापट पटापट क्लिनिंग होतं आणि रोज थोडा थोडा वेळ दिल्यामुळे अगदी दिवस काढून दिवसभर आपल्याला ही कामं करायला लागत नाहीत. भांडी घासल्यानंतर खाली थोडंसं पाणी सांडलं होतं, म्हणजे उडलं होतं पाणी नळाचं, ते सुद्धा क्लीन करून घेते. आता किचनची ड्युटी उरकली होती बऱ्यापैकी. त्यानंतर कालचे सुकवलेले कपडे ते काढते. तर तुम्ही म्हणाला तुम्ही घरीच का कपडे सुकवता, तर त्याचंसुद्धा कारण तुम्हाला सांगते. अजूनही बाहेर अधूनमधून पाऊस पडतोय, मध्येच पावसाची सर येते, मध्येच ऊन पडतंय आणि जेवढं सुकवलेलं आहे तेवढं पुन्हा ओलं होतंय. तर त्यामुळे मी आताच कपडे सुकवते, कारण मी शॉपवरती गेल्यानंतर घरी कोणी नसेल तर बाहेर घातलेली सुकायला कपडे आहेत ती जर वेळेवर काढली नाही तर ते सुकलेली पुन्हा भिजतील. त्यासाठी मी हँगरला अडकवून खिडकीच्या रॉडलाच किंवा खिडकीची जी पाईप आहे पडद्याची त्यालाच मी हँगर अडकवून ठेवते. बराच वेळ कंटिन्यू कामं केल्यानंतर किचनमध्ये गरमसुद्धा व्हायला झालं होतं आणि थोडंसं दमल्यासारखं झालं, म्हणून बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी ग्लासभर पाणी प्यायला एक पाच मिनटाचा ब्रेक घेतला होता. तेवढ्यामध्ये मनीमाऊसुद्धा समोर येऊन बसली. तिलासुद्धा बराच वेळ मी दिला नव्हता. तीसुद्धा बाहेरच्या बाहेरच होती, म्हणजे हॉलमध्ये झोपली होती, खेळत होती, खात होती मध्ये मध्ये. तर आता तिलासुद्धा लाड आला होता, तिला थोडा वेळ देते म्हणजे मलासुद्धा खूप रिलॅक्स होतं तिच्याशी खेळताना, तिच्याशी गप्पा मारताना. हे बघा, अगदी म्हणजे तिला इतकं कधी कधी तिची इच्छा होते की तिला उचलून घ्यावं, तिचे लाड करावे, तिच्याशी गप्पा माराव्या. आणि खरं सांगू, आपल्याला वाटतं की त्यांना या सगळ्या गोष्टी हव्या आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर घरी एखादं प्राणी असेल असं छोटंसं, किंवा तुमच्याकडे कुत्रा असेल, मांजर असेल किंवा इतर कोणताही छोटा मोठा प्राणी असेल, तर त्याला इतका जीव लागतो आणि इतकं आपल्यालासुद्धा रिलॅक्स होतं. घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी राहते, नेहमी आपल्याला सकारात्मक ऊर्जा घरी असल्याचा अनुभव येतो आणि हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. कितीही कंटाळा आला, कितीही काम करून आलं किंवा कितीही तुम्ही बिझी असाल, तुमचा फुल डे लेंदी गेला असेल, हेक्टिक झाला असेल, तुम्हाला अगदीच पूर्ण एनर्जी डाऊन झाल्यासारखं वाटत असेल, जेव्हा तुम्ही घरी येता आणि तुमच्या अशा एखाद्या पेटशी तुम्ही वेळ घालवता तेव्हा इतकं ते रिलॅक्स होतं आपण, इतकं ते सेशन आपल्याला रिलॅक्स करून जातं की आपल्याला वाटतं की आपण त्यांना वेळ देतो, पण ॲक्च्युली तो वेळ आपण स्वतःसाठी काढत असतो. स्वतःचं शरीर जे कामाने किंवा बाहेरच्या दगदगीने, धावपळीने दमलेलं आहे तिथे आपण थोडंसं निवांत होतो. बऱ्याच वेळ तिच्याशी खेळून झालं, आता म्हटलं चला, तीसुद्धा कंटाळली, ती थोडीशी बाहेर फिरायला गेली. बाहेर म्हणजे घरच्या घरीच फिरते ती. हे बघा, तिची लुडबुड चालूच आहे. पुन्हा मी मशीनची कपड्यांची झाली होती, त्यातले मशीन काचे कपडे काढले आणि इकडे सुकवते, तरीसुद्धा तिला मध्ये मध्ये लुडबुड करत माझ्याशी खेळायचं आहे. आता कपडे सुकवल्यानंतर तिने बराच वेळ झालं खाल्लं नव्हतं, तर तिलासुद्धा भूक लागली होती, ती खाऊ दे म्हणून म्याव म्याव करत होती. इकडे तिकडे बघा तुम्ही पाहताय, तिला लुडबुडायची सवय आहे माझ्या मागे पुढे मागे पुढे. मग तिच्या खाऊचा डब्बा जो आहे तो मी बाहेर आणून ठेवला, तर तिला थोडीशी तिथून उचलून आणली खिडकीतून आणि पुन्हा तिच्या खाऊच्या डब्याजवळ ठेवली. आणि या बाउलमध्ये ठेवल्यानंतर तिला मी थोडासा लाड केला आणि पुन्हा तिला दम दिला की तू इथेच बसून आता खायचं, अजिबात हलायचं नाही. खूप लुडबुड झाली, एका ठिकाणी बसून पोटभर खा. तर खरं सांगू, तिलासुद्धा समजल्यासारखं अगदी ती माझ्याकडे बघितलं आणि आता मम्मी मला ओरडली आहे, माझ्यावरती चिडली आहे की काय या भीतीने, कोण जाणे, हा माझा समज असेल. ती बराच वेळ कंटिन्यू बसून पोटभर खात होती. अधूनमधून बघत होती डोकावून की मी तिच्याकडे बघतीये का, मी तिला दम देते का. तर मी सुद्धा आता सगळी बऱ्यापैकी कामं झाली होती.
आणि कपडे वगैरे सुकवल्यानंतर साडेदहा झाले होते. आता मलाही शॉपवरती जायची वेळ झाली होती. तर मी जेवण घेत होते माझ्यासाठी वाढून, तोपर्यंत एक कॉल आला क्लायंटचा. कॉल अटेंड केल्यानंतर मग मी जेवण घेतलं आणि ताट घेऊन मणिमाऊसोबतच आमच्या शेजारी बसून खाल्लं. म्हणजे तिला मी ती तिचा बाऊल आणायचं कारण मी जर तिच्यासोबत बसले तर ती निवांत बसून खाते किंवा तिला मग कधी तिच्या बाऊलजवळ जाऊन तिथे बसावं लागतं किचनमध्ये, आम्ही तिचा बाऊल ठेवतो तिथे आणि मग तिथे ती खाते, अशी तिची गंमत आहे. तर जी मी तुम्हाला म्हटलं की आमच्या कोल्हापुरी मसाल्यातली झणझणीत बटाटा डाळ जी केली होती किंवा डाळ बटाटा, ती भाजी आहे, गरमागरम भाकरी आहे. जी मी अळूवडी केली होती ती बघा किती लेअर सुटलेत त्याला, ती कच्चीच घेतलेली आहे न फ्राय करता दोन वड्या तोंडी लावायला. आणि हा आहे कोल्हापुरी झणझणीत ठेचा, जो मी नेहमी फ्रीजमध्ये तयार करून ठेवत असते अगदी आठ आठ दिवसांचा, कारण मला आणि माझ्या मुलग्याला तिखट भयंकर आवडतं आणि ठेचा म्हटलं की आमचा जीव की प्राण. सो आता राहावे ना, भूक लागलेली आहे, सकाळपासून फक्त चहा घेतला होता. मी जेवतीये आणि तुम्हालाही जेवायला बोलवते. सगळ्या मंडळींनी जेवायला या आणि पोटभर जेवा. आणि आता मी शॉपवरती जायच्या अगोदर एकदा जे काय असेल ते खाऊन जाते, म्हणजे दिवसभर जेवणाचं पुन्हा टेन्शन राहत नाही. जे काही असेल ते एक पाचला किंवा साडेचारला, साडेचार पाचच्या दरम्यान किंवा चार ते पाचमध्ये कधीही मी घरी येऊन थोडंसं फ्रेशन अप होते, चहा घेते हवं तर, आणि मग पुन्हा शॉपवरती जाते. ते संध्याकाळी नऊ ते साडेनऊलाच येते. मस्त पोट भरून आता गरमागरम भाकरीसोबत भाजी खाल्लेली आहे आणि पुन्हा शॉपवरती येऊन रुटीन चालू झालेलं आहे. रेग्युलरचं रुटीन चालूच असतं आमचं हे, की ब्लाऊज कटिंग करणे, जोडणे, शिवणे. एक कारागीर आली होती, तिचा मुलगा सुट्टी होती तर तो सुद्धा तिच्यासोबत आला होता. तो मोबाईलवरती थोडासा मागे खेळतोय किंवा काहीतरी रील्स वगैरे चेक करतोय. थोड्या वेळाने तो सुद्धा कंटाळेल, मग थोडासा इकडे तिकडे तोही करेल. त्याच्याकडे लक्ष देता देता आमचीसुद्धा कामं चालू होती. आज बरेच ब्लाउजांची ऑर्डर होती, ती देणं होतं. आणि हा माझा डेली रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. खूप साऱ्या ताईंनी याचं डिमांड केलं होतं, सो तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मी तुमच्यासोबत हा माझा डेली रुटीनचा व्हिडिओ शेअर केलेला आहे की मी घरातून माझं रुटीन उरकून कसं जाते शॉपवरती, शॉपवरच्या अगोदरचं माझं रुटीन काय असतं, Morning Routine म्हटला तरीही चालेल. सो या काही पद्धतीचं माझं रुटीन असतं शॉपवरती यायच्या अगोदर. आणि एकदा काही जे काही आपल्या घरी असेल नाश्ता जेवण ते पोटभर जेवण गेल्यानंतर पुन्हा दिवसभर पोटाची काळजी करायला लागत नाही. आपलं जे काही काम आहे ते मन लावून करू शकतो. आता एकामागे एक ब्लाऊज कटिंग करून झाले होते, ते जोडून झाले होते आणि ते पुन्हा मी स्टिच करायला घेतलेले आहेत. जवळपास आठ ते दहा ब्लाऊज आजसुद्धा द्यायचे होते. ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हातशिलाई उरकली नव्हती म्हणून भावनासुद्धा हातशिलाई करत होती आणि थोडीफार हातशिलाई एका दुसऱ्या ब्लाऊजला मी सुद्धा केली होती. बाकीची ब्लाऊज हेमिंगवाल्यांना दिली होते, त्यांचीसुद्धा थोड्या वेळामध्ये येतील. सो या सगळ्या धावपळीमध्ये आजचा दिवस निघून गेलेला आहे. संध्याकाळी सहा ते साडेसहा वाजले होते.
थोड्या वेळानं एक तासाभरामध्ये आमची ही ब्लाऊजसुद्धा होतील आणि क्लायंटला आम्ही हँडओव्हर करू. आजच्या दिवसाचं टार्गेट घरचंही आणि शॉपवरचंही पूर्ण झालेलं आहे. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच छान छान व्हिडिओज आणि कंटेंट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आहे ते ऑलवरती सेट करा. पुन्हा भेटू अशाच एका छान मस्त नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी काळजी घ्या. Take care, bye.